तुमच्या देवघरात एकापेक्षा जास्त शंख, पूर्वजांचे फोटो, देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती आहेत का? असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपलं devghar म्हणजे आपल्या घरातलं सर्वात सकारात्मक आणि पवित्र स्थान असतं आणि या ठिकाणी आपण ज्या गोष्टी ठेवतो त्याचे सकारात्मक तसेच काही चुकीचं असेल तर नकारात्मक परिणामही संपूर्ण घराला भोगावे लागतात. devghar म्हणजे नुसतं देवतेचं स्थान नाही, तर तिथे आपल्या संपूर्ण घरातील सकारात्मक ऊर्जा केंद्रित होते. म्हणूनच या ठिकाणी स्वच्छता, नियम, शुद्धता आणि योग्य वस्तूंचं ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. देवघराच्या आजूबाजूला किंवा त्यात जुने, मोडलेले, तुटलेले देवांचे फोटो किंवा मूर्ती कधीच ठेवू नये. या वस्तूंमुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा अडकते आणि घरात मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास वाढू शकतो. अशा तुटक्या मूर्तींमुळे घरातील वातावरणात स्थिरता राहत नाही. बहुतेकदा लोकांच्या घरात हवन किंवा अनुष्ठान केल्यानंतर उर्वरित पूजा सामग्री तशीच घरात ठेवली जाते. असं करणं अत्यंत चुकीचं मानलं जातं, कारण जर आपल्या घरात काही पूजा असेल तर सर्व साहित्य वापरलं जाणं उत्तमच आहे, पण त्यानंतरही काही शिल्लक राहिलं तर एकतर ते स्वयंपाकघरात वापरावं, नाहीतर वाहत्या पाण्यात त्याचं विसर्जन करावं. अनेक जण devghar फुलांनी सजवतात. देवाच्या उपासनेत फुलं वाहणं खूप चांगली गोष्ट आहे, परंतु काही जण पूजा करताना अर्पण केलेली फुलं मंदिराच्या कोपऱ्यातच ठेवतात. ही गोष्ट अगदी चुकीची आहे. वास्तुशास्त्रानुसार याने नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळतं. देवघरात वाळलेले फुलं ठेवणं दारिद्र्याला आमंत्रण देण्यासारखं आहे. यामुळे दुष्काळ, मृत्यू, मंगलदोष किंवा लग्नाला उशीर यासारख्या समस्या उद्भवू शकतात. असं मानलं जातं की देवघरात देवांचे चित्र किंवा देवाची अगदी लहान मूर्ती ठेवावी आणि त्याशिवाय कोणत्याही देवाच्या एकापेक्षा जास्त प्रतिमा किंवा मूर्ती देवघरात ठेवू नये. याचे वाईट परिणाम सर्व घरातल्यांना भोगावे लागतात. त्याचबरोबर आपल्या देवघरात एकापेक्षा जास्त शंख ठेवू नये. पूजेसाठी दररोज फक्त एकच शंख वापरावा. शंख हे भगवान विष्णूंचे प्रतीक मानलं जातं, म्हणून दररोज ते बदलणं अयोग्य आहे. त्याशिवाय स्वयंपाकघरात मंदिर बनवणं देखील वास्तुशास्त्रानुसार अयोग्य मानलं जातं. काही लोकांच्या घरात आपल्या पूर्वजांचे फोटो पूजा घरात ठेवलेले पाहायला मिळतात आणि तिथेच त्यांची पूजा देखील केली जाते. पण शास्त्रानुसार असं करणं अगदी चुकीचं आहे. देवघरात पूर्वजांचे फोटो लावण्याऐवजी आपण ते आपल्या घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर लावावे. अशाने त्यांचे आशीर्वादही तुमच्यासोबत कायम राहतील.
तसेच देवघरात लोखंडी वस्तू जास्त प्रमाणात ठेवू नये. लोखंडावर राहणारी ऊर्जा स्थिर नसते, त्यामुळे घरात अस्थिरता आणि अनिश्चिततेचा प्रभाव वाढू शकतो. शक्यतो सोने, चांदी किंवा पितळाच्याच पूजेच्या सामग्री ठेवाव्या. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे देवघरात आरसा ठेवणं टाळावं. आरसा नकारात्मक ऊर्जा दुप्पट करतो असं वास्तुशास्त्रात सांगितलं जातं. जर देवघरात आरसा असेल आणि त्यात देवांचं प्रतिबिंब दिसत असेल तर ते अशुभ असून घरात दारिद्र्यतेचं आगमन घडू शकतं. आपल्या देवघरात शिवलिंगाचा कोणता प्रकार असावा याविषयी शास्त्रात विशेष नियम सांगितलेले आहे. जर तुम्हाला शिवलिंग तुमच्या देवघरात ठेवायचं असेल तर लक्षात ठेवा की ते अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नसावे. शिवलिंग अतिशय संवेदनशील मानले जाते. जर तुम्हाला एखादे मोठे शिवलिंग ठेवायचे असेल तर ते घराबाहेर एखादा भांड्यात स्थापित करून ठेवू शकता. देवघरात नेहमी नित्यनियमाने दिवा लावणं, पाणी ठेवणं आणि सुवासिक फुलं अर्पण करणं फायदेशीर असतं. पण जर आपण तिथे रोज साफसफाई करत नसू, दिवा विझलेला असेल, जुनी फुलं सडलेली असतील तर ती देखील त्रासदायक ऊर्जेला निमंत्रण देतात. म्हणून देवघरात जे असेल ते केवळ भक्तिभावाने आणि शुद्धतेने असावं. देवघराच्या दिशेचा विचार करताना सुद्धा उत्तर किंवा पूर्व दिशेचा विचार करावा. दक्षिण दिशेला devghar नसावं, कारण दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते. देवघरात पवित्रता, सात्विकता आणि भक्तिभाव जपणं हे आपल्या सर्वांच्याच दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग असायला हवा. देवघरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचं, प्रत्येक कृतीचं योग्य भान ठेवलं तर नक्कीच आपलं घर लक्ष्मी, आनंद आणि समृद्धीने भरून जाईल. पण जर दुर्लक्ष केलं, चुका केल्या तर त्या चुका अनेकदा आपल्याला आयुष्यभर त्रास देऊ शकतात. त्यामुळे देवाचे आशीर्वाद सतत आपल्यासोबत राहतील यासाठी नेहमी योग्य पद्धतीने देवघराचा सन्मान करावा. आणि तुम्हाला याबाबत अजून काही जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. त्यासोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.